नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर मित्रांनो नमस्कार. UDISE PLUS आपण जेव्हा जेव्हा आपण ओपन करतो, बऱ्याच वेळेस आपल्याला ओ टी पीचं सुद्धा काम येते आणि त्यावेळेस आता नुकत्याच आपल्या काही शिक्षक बांधवांच्या बदल्या झालेल्या आहेत आणि यामध्ये उच्चश्रेणी मुख्याध्यापकही असतील आणि प्रभारी मुख्याध्यापकसुद्धा असतील. ज्या ठिकाणी मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक या ठिकाणी जे प्रभारी मुख्याध्यापकांनी चार्ज वगैरे घेतला असेल किंवा मुख्याध्यापक यांनी चार्ज घेतला असेल तर त्यावेळेस त्यांचा जो डाटा आहे, ईमेल आहे, फोन नंबर आहे, हे आपल्याला अपडेट करणं गरजेचं आहे. कारण नवीन मुख्याध्यापकांचा किंवा प्रभारी मुख्याध्यापकांचा त्या ठिकाणी आपल्याला ईमेल नंबर, फोन नंबर आपल्याला आणि त्यांचं नाव हे त्या ठिकाणी टाकणं टाकून आपल्याला अपडेट करणं गरजेचं आहे. म्हणजे UDISE पोर्टलवरती आपण काम करतो त्यावेळेस बऱ्याच वेळेस ओ टी पीचं काम येते आणि संबंधित शिक्षकांची किंवा मुख्याध्यापकांची किंवा प्रभारी मुख्याध्यापकांची बदली झाल्यामुळे काही वेळेस ओ टी पीसुद्धा आपल्याला उपलब्ध होत नाही आणि आपलं कामसुद्धा थांबते आणि त्यामुळे ते आपण आता अपडेट करून घ्यावं. ते अपडेट कसं करायचं आहे बघा, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण कोणतंही एक ब्राउझर आपण ओपन करूया आणि या ठिकाणी UDISE PLUS आपण ओपन करू. UDISE PLUS ओपन केल्यानंतर आपल्याला या पहिल्या साईडवरती जायचं आहे. या साईडवर गेल्यानंतर आपल्याला लॉग इन फॉर मॉडल यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपलं राज्य निवडायचं आणि गो करायचं आहे. आता आपल्याला बघा मुख्याध्यापकांचा किंवा प्रभारी मुख्याध्यापकांचं नाव, ईमेल, फोन नंबर आपल्याला चेंज करायचा आहे. तर आपल्याला log in for school directory user management या लॉग याला टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला आपल्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला आपला UDISE क्रमांक आणि पासवर्ड आपल्याला लिहायचा आहे. या ठिकाणी कॅपचा आपल्याला फिल करायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचं एक डॅ डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. तर आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये या ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी कम्प्लिटेड आहे, तर आपल्याला व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा जे आपले पूर्वीचे मुख्याध्यापक त्यांचं नाव आहे, हे नाव आपल्याला चेंज करायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर त्यांचा फोन नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर हेड ऑफ स्कूल त्यांचा ईमेल या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे.
Respondent detail same as head of school जर असतील तर त्यांचं नावसुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यांचा फोन नंबरसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्याला या उजव्या कोपऱ्यामध्ये बघा पिवळ्या रंगाचं हे एडिटचं एक बटन आहे, हे या एडिटच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आता एडिट होते आहे. तर आपल्याला हे जे नाव आहे हे नाव आपल्याला आता काय करायचं आहे, चेंज करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फोन नंबर चेंज करायचा आहे. नंतर ईमेलसुद्धा आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी चेंज करायचं आहे की जे आता नवीन प्रभारी मुख्याध्यापकांनी किंवा मुख्याध्यापकांनी जो चार्ज घेतला असेल त्यांनी त्यांचा त्यांचे नाव, फोन नंबर आणि ईमेल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि रिस्पॉन्डेड डिटेल्समध्ये सुद्धा जर आपण चेक केलेलं असेल तर हेच नाव या ठिकाणी खाली येणार आहे. आणि सर्व टाकून आपल्याला जर शाळेचा स्पेशल ईमेल असेल तर या ठिकाणी तो ईमेल या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर फोन नंबर वगैरे, लँडलाईन नंबर वगैरे जर असेल तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या ठिकाणी बघा खाली अपडेट म्हणून एक बटन आहे, हे अपडेटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी school contact detail updated successfully अशा प्रकारचा मेसेज आपल्यासमोर येईल आणि ते जे नाव आहे पूर्वीचं नाव जाऊन नवीन मुख्याध्यापकांचं, प्रभारी मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी ते येणार आहे. म्हणजे आपल्याला UDISE पोर्टलवरती कोणतेही काम करण्यासाठी आपल्याला ते सोयीचं होईल. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.